सिन्नर शहरात किती नियम बनवा, कितीही बंधने तयार करा, मोडण्यासाठी लगेच सिन्नरकर तयार असतात. नो हॉकर्स झोन नगरपालिकेने तयार केला. ऑगस्ट महिन्यापासून पालिकेच्या अतिक्रमण विभाग व मुख्याधिकारी अभिजित कदम व सिन्नर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अतिक्रमण हटाव मोहीम जोरदार राबवण्यात आली. मात्र आता पुन्हा एकदा सर्व काढलेले अतिक्रमण हळूहळू पूर्ववत होत असताना प्रशासन डोळेझाक का करत आहे, असा प्रश्न सिन्नरकरांना पडत आहे. पूर्वीचे नगरपरिषदेचे अधिकारी अतिक्रमण धारकांकडून चिरीमिरी अथवा हप्ते घेऊन या अतिक्रमणधारकांना अभय देत होते, हे सिद्ध झाले होते. मग आताच्या अधिकारी वर्गाने केवळ धाक दाखवून हप्त्याची रक्कम वाढून घेतली की काय, असा संशय सिन्नरकरांना येत आहे. कायमस्वरूपी ही कारवाई अशीच सुरू राहणार असे डंके की छोटं पे म्हणणाऱ्या अधिकाऱ्यांसमोर पुन्हा अतिक्रमणधारकांनी बिनधास्तपणे आपली दुकाने थाटून देखील प्रशासन बघ्याची भूमिका कशी घेऊ शकतात, असा प्रश्न निर्माण होत आहे. सिन्नर पोलीस ठाण्याचे अधिकारी देखील रस्त्यावर उतरून अशा बेशिस्त अतिक्रमणधारक व वाहनधारकांना केवळ देखाव्यापुरतेच कारवाई करताना एकदाच दिसले. त्यानंतर अधिकारी सिन्नरमधून गायब झाल्याचे बोलले जात आहे. दरम्यान एस टी स्टँड ते तहसील कार्यालय या दरम्यान रस्त्यावर टपऱ्या सुरू करणाऱ्यांवर वाहतूक शाखेची करडी नजर होती. शहरातल्या प्रत्येक रस्त्यावर अतिक्रमणे झालेली आहे. ही अतिक्रमण असली तरीही कोणाचे तरी घरसंसार चालत असल्याने बहुतांशी याकडे प्रशासन कानाडोळा करत आले आहे. त्याची अंमलबजावणी ऑगस्टपासून करण्यात येणार असल्याची नोटीस बजावण्यात आली होती. तरीही त्या ठिकाणी विक्रेते बसत होते. पालिकेने कारवाई करण्याची भूमिका घेतली. पालिकेने कायदेशीर कारवाई करण्याचे पावले देखील उचलली. दरम्यान पालिकेने घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात हॉकर्स संघटना व इतर संघटनांनी विरोध दर्शवला होता. परंतु पालिकेने एकदा काढलेल्या आदेशापुढे व निर्णयापुढे त्यांचे काही चालले नाही. मात्र ऑगस्ट महिना गेला. सप्टेंबरमध्ये पुन्हा अतिक्रमणधारकांनी आपल्या टपऱ्या पुन्हा थाटल्या आहे. भैरवनाथ मंदिरासमोर तर पुन्हा खाऊगल्ली थाटली गेली. खासदार पुलावर फळ विक्रेत्यांनी रस्ता व्यापला असून बसस्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पुन्हा अतिक्रमणधारकांनी कब्जा केला आहे. महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसर पुन्हा अंडाभुर्जी गाडीवाल्यांनी व्यापला गेला आहे. तर तहसील कार्यालयाजवळ पादचाऱ्यांना बनवण्यात आलेल्या फुटपाथचा वापर ग्राहक सेवेसाठी होत आहे. तरी प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून बघ्याची भूमिका घेत आहे. विशेष म्हणजे यात विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांची भूमिका देखील संशयाच्या भोवऱ्यात आहे. साधे एका घरातून शंभर फूट वायर टाकून दुसऱ्याला लाईट वापरण्यास देण्याचे नियम नाही म्हणून वायर कट करणारे कर्मचारी यांनी येथील एका नाश्ता सेंटरला सुमारे तीनशे मीटर अंतरावरून घरगुती वापराची लाईट, ती देखील मुख्य रस्ता क्रॉस करून विद्युत खांबाला वायर बांधून लाईट वापरायची परवानगी कशी देऊ शकतात? जर परवानगी नसेल तर ही लाईट कुणाच्या आशीर्वादाने वापरली जात आहे आणि विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी याकडे डोळेझाक का करीत आहे, असा प्रश्न सिन्नरकरांना पडला आहे.
आता जर पालिका प्रशासन, पोलीस प्रशासन व विद्युत वितरण कंपनी यांच्या मिलीभगताने अथवा संगनमताने केवळ चिरीमिरीच्या नादात जर याकडे दुर्लक्ष करीत नसेल तर आता पालिका संबंधितांवर गुन्हा दाखल करणार काय, कायदेशीर कारवाई करणार काय, असा सवाल उपस्थित होत असून जर त्या दुकानदारास परवानगी दिली जात असेल तर त्या रस्त्यावर सर्वच हॉकर्स धारकांना आपली दुकाने थाटण्याची परवानगी द्यावी अशी मागणी होऊ लागली आहे. आता हे तिन्ही प्रशासन काय पावले उचलतात हे बघणे औत्सुक्याचे ठरणार आहे. एस एन न्यूजसाठी vijayshitole.